उपस्थित होते. सीआयआय अर्थात भारतीय उद्योग महासंघ आणि सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग एमएसएमई यांची 11वी शिखर परिषद नाशिकमध्ये आयोजित करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर सध्या असलेल्या परिस्थितीत भारतासाठी आव्हानं आणि संधी दोन्ही निर्माण झाले आहेत. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग कोणत्याही देशाचा आणि महत्त्वाचा म्हणजे भारतीय उद्योगांचा कणा आहे आणि या क्षेत्राचा विकास होईल तेव्हाच देशाची अर्थव्यवस्था प्रगतीपथावर राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सीआयआयच्या पश्चिम विभागाचे अध्यक्ष डॉक्टर के नंदकुमार, सीआयआय महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र पॅनलचे प्रसाद कोकीळ, सीआयआय महाराष्ट्र स्टेट काउन्सिल सदस्य मुकुंद कुलकर्णी यांच्यासह औद्योगिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उद्योजक यावेळी उपस्थित होते. यशस्वी उद्योजकांचे अनुभव, अर्थपुरवठा, उद्योग विस्तारासाठी करावे लागणारे बदल अशा विविध विषयांवर दिवसभर यावेळी परिसंवाद झाले. केंद्र सरकारनं केलेल्या